हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन मस्त सुरुवात झालेली आहे. आज काही सकाळ नाही आहे, म्हणजे सकाळी व्हिडिओ स्टार्ट करत नाही आहे मी. संध्याकाळचे वाजलेत आता साडेपाच आणि कालपासून माझं चाललं आहे की हॉस्पिटल बॅग पॅकिंग करायची आहे. कालपासून म्हणते आत्ता बॅग पॅक करेल मग करेल, पण ते राहूनच जाते. म्हटलं आज पण जर कॅन्सल केलं ना तर असं एक एक दिवस म्हणता म्हणता लेबर पेन स्टार्ट होईल आणि मग माझी सगळी धांदल उडन. सो त्यामुळं म्हटलं पटकन आज ना फायनली बॅग पॅकिंग करून ठेवते. सकाळपासून वाटत होतं की आत्ता करेल, आत्ता बॅग पॅक करावा मग करावा, पण सकाळी काय झालं, सकाळी सरकारी दवाखान्यामध्ये गेले गावातल्या, जे की आपल्या गावामध्ये दवाखाना असतो बघा प्रत्येक गावामध्ये. सो तिथं ना वजन आणि बी पी वगैरे चेक करायचं होतं, बाळाचे ठोके वगैरे चेक करायचे होते. सो तिथं गेले आणि यायला एवढं लेट झालं ना मला, म्हणजे एक वाजलं होतं यायला घरी. आले, जेवण केलं, जेवण केल्याच्या नंतर मस्त सुस्ती आली, <laughs> मग एक झोप काढली. त्यानंतर न उठले, यांना डबा बनवून दिला आणि मग आता निवांत झाले. चहा घेतला, म्हटलं चला आता आपली बॅग आहे ना जी पॅक करून ठेवावी, म्हणजे कधीही निम्म्या रात्री आता दोन चार दिवसात जे काही दुखणारच आहे, सो कधीही जरी दुखायला स्टार्ट झालं तरी पण पटकन मग हे बॅग घेतील, मला ही पटकन गाडीमध्ये जाऊन बसता येईल आणि पटकन म्हणजे जाता येईल हॉस्पिटलमध्ये. असं म्हणजे काय होतं की पहिल्यांदा मला माझ्यासोबत जे घडलेलं आहे की एकतर काय घेऊन जायचं माहीत नव्हतं आणि त्याच्याबरोबर ना असं काहीच तयारी नव्हती. जे म्हणजे जे हातात येईल ते आम्ही असं तसं काही गोष्टी घेतल्या होत्या. बट आता ना म्हट म्हटलं मस्त असे बॅग मस्त पॅक करून घेते आणि जी तुमच्यासोबत पण शेअर करते, कारण की कसं जरी माझी पहिली डिलेवरी झालेली आहे तरीसुद्धा ज्या काही गोष्टी माझ्याकडून विसरतील सो त्या तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायच्यात की माझ्याकडून कुठली गोष्ट राहिली आहे, कारण की अजून काही दुखायला लागलेलं नाही आहे. मी आता बॅग पॅक करून ठेवते, पण कधी दुखते कधी नाही. जरी तुमच्यानंतर कमेंट्स आल्या तरी पण जोपर्यंत डिलेवरीच्या आधीपर्यंत मी त्यामध्ये बॅगमध्ये त्या गोष्टी ठेवू शकते. सो मला सगळ्यांनी कमेंट्स करा की काय काय राहतंय माझ्याकडून आणि काय काय नाही. सगळ्यात आधी तुम्ही माझा पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहायला आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस तुम्ही तुमचं एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे, सो सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या एक लाईकनी व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत जातो आणि मला तेवढ्या जास्तीत जास्त कमेंट्स पण येतील. सो चला आता बॅग पॅकिंग करून घेऊयात मस्त. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला वाटत असेल मी झोपेतून उठली आहे, चहा वगैरे पिली आणि ब्लॉग स्टार्ट केलाय. आणि बॅग भरायला खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि सु आप आपले जे लास्टचे दिवस असतात ना, जे आपले नऊ महिने पूर्ण होतात आणि मग एवढा कंटाळा येतो, एवढं डेंजर कंबरदुखी, एवढा त्रास होतोय ना मला आता, जो न शब्दात सांगण्यास पलीकडचा आहे. पण तरीसुद्धा तेवढी एक्साइटमेंट आहे मला ती बॅग पॅकिंग करायला, कारण की फायनली बॅग पॅक झाली ना मग एकदम बाळ यायला थोडेसेच दिवस राहिलेत असं फील व्हायला लागलंय. सो चला दोन चार दिवसामध्ये ते पण होणार आहे, दोन चार दिवसामध्ये आपली डिलेवरी पण होणार आहे. सो चला आता मी ना म्हणजे बेबीचे कपडे आणि माझे कपडे असे सेपरेट बॅग काही घेतली नाही, एकाच बॅगमध्ये मी दोघांचेही कपडे ठेवणार आहे. तसं शौर्याचे पण कपडे राहतील, कारण की आता मला जेव्हा ॲडमिट वगैरे केलं होतं तेव्हा तो मम्मीकडे राहिला होता, पण आता जेव्हा तो बाळाला बघल तेव्हा तो काही घरी येणार नाही <laughs> याची गॅरंटी मला वाटतीये. सो त्याचे पण मला एक दोन ड्रेस घ्यायचे आहेत माझ्यासोबत, आणि त्यामुळं मग एवढी खूप मोठी बॅग झाली. यांना बॅग आणायला सांगितली होती, यांनी खूप मस्त आणि मोठी बॅग आणली आहे, हे पाहू शकता तुम्ही. त्यामुळे या याच्यामध्ये ना एकदम मस्त असे तिघांचेही कपडे छानपैकी बसतील, कारण की तसंही आता एवढा डेंजर उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये गरम कपडे घ्यायची काहीच गरज नाही आहे. म्हणजे पहिलं डिलेवरी पण माझी मार्चमध्ये झालेली आहे. शौर्याचा बर्थडे जो आहे तो वीस मार्चला येतो, आता जवळच आला आहे. ती पण डिलेवरी माझी वीस मार्चला म्हणजे एकदम उन्हाळ्यात झाली होती, त्यामुळं गरम कपडे मी घेऊन गेले होते, कारण पहिल्यांदा एवढं काही माहीत नव्हतं गरम कपडे वगैरे लागतात ह्या सगळ्या गोष्टी. मग स्वेटर किंवा जाड असं ब्लँकेट वगैरे हे पण मी घेऊन गेले होते, पण त्याचा काहीच वापर झाला नाही. म्हणजे एवढं डेंजर गरम होतं ना, मी तर स्वेटरसुद्धा कधी म्हणजे घातलं नव्हतं डिलिव्हरी झाल्यानंतर ना, तिथंसुद्धा घातलं नव्हतं. त्यामुळं मग मी ह्यावेळेस काही घेऊन जाणारच नाही ते, म्हटलं नको उगाच ओझं होतं, त्यामुळं घेऊन जायची काही गरज नाही. आणि मग एवढे जे कपडे आहेत ना आता जे की मी पॅक करणार आहे ते मग ह्या बॅगेमध्ये व्यवस्थित राहतील. सो चला मस्त अशी बॅग पॅक करूयात. पहिले जे आहे ना म्हणजे मी तुम्हाला जे सांगणार आहे, कारण की मला भरपूर काही प्रेग्नेंट लेडीज ॲड आहेत, सो माझ्याकडून पण तुम्हाला खूप काही भेटेल माहिती. मी जे जे पॅक केले ते ते सुद्धा तुम्ही तुमच्या हॉस्पिटल बॅगमध्ये पॅक करू शकता, किंवा तुम्हाला अजूनही माहीत असेल ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंट करू शकता. तर पहिलं जे आहे ना ते मी बेबीचे बेबीची पॅकिंग करून घेते, त्यानंतर ना मग मी माझी पॅकिंग करते. आता खूप मोठी बॅग आहे, मस्त आहे. तर पहिलं जे आहे ना तर ते मी हे घेतले, ह्यो हुप्पाचा फीडिंग पिलो, जो की न्यू बॉर्न बेबीपासून आपण चार महिन्यापर्यंत बाळासाठी यूज करू शकतो. जे की काय होतं, बाळाला फीड करताना आईचं जास्त कंबर वगैरे दुखतं आणि डिलिव्हरी झाल्यानंतर आई त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा नसते की बाळाला असं व्यवस्थित घेता येईल, कारण की तिचे एवढं म्हणजे तेहतीस कोटी देव आठवल्यासारखा त्रास झालेला असतो तिला, त्यामुळं ती त्या सिच्युएशनमध्ये नसते बाळाला असं व्यवस्थित घेईल. आणि मग मग त्यामुळं ना मी हा एक घेतलाय, खूप छान आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल, म्हणजे मला कालच रिसीव्ह झालाय, मला म्हणजे हा घ्यायचा नव्हता कारण की मला वाटलं होतं की येतोय की नाही तोपर्यंत, बट आलं मग म्हटलं चला प्रमोशनसाठीच आलेलं पार्सल आहे. तुम्ही परत म्हणताल की बेबीसाठी नवीन घेतले का, तर हे कुठलेच प्रोडक्ट जे की तुम्ही आधीच्या व्हिडिओजमध्ये पण पाहिले, हे मी कुठलेच मी स्वतः घेतलेले नाही आहेत, हे सगळे मला प्रमोशनसाठी आलेले आहेत आणि मी तेच यूज करणार आहे. माझ्यासाठी मी घेतल्यात काही वस्तू, बट बाळासाठी मी कोणतीच वस्तू घेतलेली नाही आहे. खूप मस्त आहे, तुम्हाला मी ओपन पण करून दाखवते. तुम्हाला जर हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे डिटेल्स पण देईल, जेणेकरून तुम्हालाही ते घेता येईल. तर काय होतं, बाळ आपलं मान वगैरे पकडत नाही ना, आता तीन साडेतीन महिन्यांपर्यंत बाळ मान वगैरे पकडत नाही, मग आईला सहजासहजी बाळाला घेता येतं पण बाकीच्यांना घेता येत नाही. सो त्यासाठी हे खूप जास्त मस्त आहे. बाळ इकडे तिकडे होऊ नये म्हणून त्याला असं मस्त त्यांनी हे पण दिलं इथे असं स्टिक लावायचं, जेणेकरून बाळ पण मस्त असं पॅक राहील आणि हे निघतं पण, म्हणजे याला आपण वॉश वगैरे करू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण असं काढून पण टाकू शकतो आपण इथून असं. आता मी काढत नाही पूर्ण, हे वॉश करून घेऊ शकतो आपण. आणि खूप मस्त आहे, एकदम छान आहे. त्यामुळे मग मी हे एक घेतलंय आणि हे पण बॅगमध्ये बसतंय. <laughs> मेन म्हणजे मला वाटलं होतं हे बॅगमध्ये बसतंय की नाही, पण खूप छान आहे. याच्यामध्ये बाळ असं व्यवस्थित राहील पण आणि मस्त बाळाला पण घेता येईल, फिडिंग वगैरे करण्यासाठी पण छान आहे. आणि खूप दिवस जेणेकरून मला याचा खूप दिवस उपयोग पण होईल, त्यामुळे याची क्वालिटी वगैरे पण खूप छान आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन चेकआउट करा. त्यानंतरचं जे जो दुसरं आहे ना, तर मी टी शर्ट घेतलेत बाळाचे. आता टी शर्ट जे आहेत ना तर ते जास्त घेतले मी, म्हणजे चार पाच घेतलेत. आता पहा, नॉर्मल डिलिव्हरी माझी पहिली जी डिलिव्हरी आहे ती नॉर्मल आहे. आणि नॉर्मल डिलिव्हरीमध्ये समजा आपण एक दिवस, समजा आज माझं दुखायला लागलं, आज मी हॉस्पिटलमध्ये गेले, डिलिव्हरी झाली, उद्याच्या दिवस ठेवतात आणि परवा सोडतात, म्हणजे जसं काय दोन दिवस ठेवतात आणि तिसऱ्या दिवशी सोडतात. सो मी चार दिवसाच्या मनाने असे कपडे घेऊन चालले, कारण की कसं नॉर्मल डिलिव्हरी होतीये की सी सेक्शन होते <laughs> अजून पण असं भीती वाटते. त्यामुळं तरी पण आपण अंदाजे जास्त जास्त कपडे बाळाचे घेऊन गेलेले चांगले आहे. सो त्यासाठी मग मी जास्त जास्त घेतलेत आणि तसे पण ते भरपूर आहेत, त्यामुळं ते मी त्याला यूज पण होईल त्याचा. टी शर्ट घेतलेत मी पाच टी शर्ट.
त्याच्यानंतर ना मी सगळे काही ते तुम्हाला दाखवत नाही मी, बट फक्त तुम्हाला सांगते की मी काय काय घेतले, कारण की जे बेबीचे कपडे आहेत ना ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत व्हिडिओमध्ये सगळे. सो त्यातलेच मी सगळे काही कपडे घेतलेले आहेत. त्यानंतर ना लंगोट घेतल्यात, लंगोट भरपूर घेतल्यात कारण की बाळ सू वगैरे करेल ना, सो त्यासाठी मग त्याला भरपूर लंगोट घेतल्यात. त्यानंतर ना त्याचे सॉक्स घेतलेत. ते मला सगळे जे पॅक आहे ना तो सिक्स सिक्स पॅकमध्ये त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत मला, ते सिक्स सिक्स पॅक आहेत, त्यामुळं मी ते घेतलेत, पाच सहा घेतलेत. त्यानंतर ना वेट टिश्यूज पण घेतलेत, एक बॉक्स घेतला आहे वेट टिश्यूजचा. ड्राय शीट्स घेतलेत, दोन तीन ड्राय शीट्स घेतलेत. तुम्ही डायपरचं पण पॅकेट घेऊ शकता. मी डायपर्स वगैरे काही घेतलेले नाही आहेत, कारण की डायपर्स याच्यामध्ये पण नव्हते. हे जे त्यांनी बेबीचे प्रोडक्ट्स पाठवले होते त्याच्यामध्ये डायपर्स नव्हते आणि मी पण काही घेतले नाही. तसं पण न्यू बॉर्न बेबीसाठी आपण लगे लगेच थोडेच डायपर वापरतो, कारण त्यांची स्किन एकदम खूप नाजूक असते. आणि जरी तुम्हाला पाहिजे असतील तर हॉस्पिटलचे जे मेडिकल असतं तिथे सगळ्या काही गोष्टी भेटतात आपल्याला, सो तुम्ही तिथूनही घेऊ शकता. मी काय डायपर्स वगैरे घेतलेले नाही आहेत, लंगोट वगैरे घेतलेत मी त्या. त्यानंतर ना मी वाटी आणि चमचा घेतला एक, जेणेकरून काय होतं की बाळ झाल्यावरती लगेच लगेच आपण दूध पाजण्यासाठी बाळाला तेवढं म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये कधी कधी असू नसू, त्यामुळे ना मग जर बाळाला पावडरचं दूध पाजायची गरज पडली किंवा मग आईचं दूध लगे लगेच बाळ पण पित नाही, सो त्यासाठी एक वाटी चमचा घेतला आहे. सो तुम्ही तो पण नक्की ठेवा. त्यानंतर ना नॅपकिन घेतलेत, जे की बाळाचे रुमाल आणि नॅपकिन जे होते ना आलेले, मी तेच घेतलेत, ते भरपूर घेतलेत म्हणजे लागतील. आता तसंही बाळाला आंघोळ वगैरे घालण्यासाठी ना, म्हणजे शौर्यला ना तिथे तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी नव्हतं सोडलं, चौथ्या दिवशी सोडलं होतं, कारण की ना त्याला काचेमध्ये ठेवलं होतं, त्याला जन्मताच ना कावीळ सांगितली होती, सो त्यामुळं ना त्याला काचेमध्ये ठेवलं होतं. बट ना त्याला म्हणजे एक मावशी यायच्या तिथं न्यू बॉर्न बेबीला आंघोळ घालण्यासाठी, म्हणजे जेवढे न्यू बॉर्न बेबी होते ना हॉस्पिटलमध्ये त्या सगळ्यांना आंघोळ घालण्यासाठी, मग त्यामुळं ना मस्त बेबी क्लीन वगैरे होतं, त्यामुळं एवढं काही हे नाही. पण तरीसुद्धा आपण नॅपकिन, रुमाल, बाळाने उलटी केली कुठे काय कशासाठी असे रुमाल लागतात, मग छोटे छोटे रुमाल ज्या भेटतात ना, सो ते तुम्ही घेऊ शकता. हे पॅकमध्ये रुमाल पण होते, सो मी रुमाल पण घेतले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडीचे जे मऊ बाळाते असतात ना, जे की आपल्या आजीबाईंच्या साड्या असतात, ते एकदम भारी, एकदम म्हणजे एकदम भारी आहे. सो ते पण मी घेतलेत, मस्त असे कट करून घेतलेत. आता हे जे सगळे कपडे आहेत ना ते डेटॉलच्या पाण्यामध्ये वॉश केले, मस्त सुकवले उन्हामध्ये आणि मग घेतलेत, कारण की मग बेबीला असे इन्फेक्शन वगैरे नको. साडी वगैरे मस्त धुवून ती पण कात्रीने मस्त कट करून मग ते व्यवस्थित ते पण घेतलेत, कारण की साडीचे मऊच बाळा ते खरं तर पहिलं तेच होतं. पण आता ह्या सगळ्या गोष्टी निघल्यात. शौर्यला पण भरपूर दिवस तेच बाळा ते मी वापरले.
बट आता ह्या सगळ्या गोष्टी आल्यात मग मी याचा पण यूज होऊन जाईल, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी आत्ता घेतल्यात, नाहीतर आत्तासुद्धा त्याला बाळात येत असते. सो त्याच्या पण अजून काही गोष्टी आहेत, दुपटे वगैरे, त्याचे भरपूर जाड जाड दुपटे जे की मी ठेवून दिलेत मस्त स्वच्छ धुवून. त्याचा काही लगेच आता सध्या उपयोग होणार नाही, कारण याच्यामध्ये पण दुपटे आहेत जे की जास्त जाड नाही आहेत आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे ना मग मी ह्यातलेच घेतले. जर अजून थोडेसे पुढं मग शौर्यला जे वापरले ना मी त्यांचा वापर मी नंतर करेन, म्हणजे बाळ थोडंसं मोठं झाल्यावरती किंवा थंडी पावसाळा वगैरे आल्यावरती. बट आता ना हे थोडेसे जास्त जाड नाही आहेत ना, मग मी हे घेतलेत. सो असो. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली फाईल, हॉस्पिटलची फाईल कधी कधी विसरते ती, आणि आधार कार्ड. आधार कार्ड पण लाग लागत असतं, कुठेही जाऊ द्या आपण, ते पण सोबत असलेलं बरं आहे. कारण की तुमचं जर हॉस्पिटल घरापासून लांब असेल, येण्या जाणार कुणी नसेल तर मग आपल्या बॅगमध्ये ठेवलेलं कधीही चांगलं आहे. सो बेबीसाठी मी एवढ्या गोष्टी घेतल्या. याच्यातल्या अजून कुठल्या राहिल्या असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा. मला तर वाटतं एवढ्या आहेत बरोबर, याच्यापेक्षा जास्त काही लागलं तर मग पाहूयात, पण एवढ्या मी गोष्टी अशा सगळ्या घेतल्यात. तर आता ना एवढ्या सगळ्या गोष्टी एक साईडला ठेवते आणि मग मी त्या पॅक करणार आहे. आता माझ्या काही गोष्टी ना त्या मी तुमच्यासोबत शेअर करते आधी. तर मी माझ्यासाठी काय काय घेतले, मॅटर्निटी गाऊन आणि फिडिंग ड्रेस. आता तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल तुम्ही ते घ्या, कारण की ना मी माझ्याकडे आता भरपूर सारे मॅटर्निटीचे ड्रेस आहेत जे की मी तुमच्यासोबत शेअर पण केलेत, बट मी एकच किंवा दोन, जास्तीत जास्त मी दोन ड्रेस घेईल आणि दोन गाऊन घेणार आहे, कारण हॉस्पिटलमध्ये आपण गाऊनमध्येच तेवढं जास्त कम्फर्टेबल राहतो, त्यामुळे मी गाऊन घेतलेत. आणि तिकडून येण्यासाठी म्हणजे डिस्चार्ज झाला ना मग आपण मस्त असा ड्रेस वेअर करून येऊ शकतो, त्यासाठी मग मी एक ड्रेस घेतला आहे मॅटर्निटीचा ड्रेस, जेणेकरून येताना मग बेबीचे welcome वगैरे करतात मस्त. सो पुढे काय होते काय नाही, बट एक मी ड्रेस घेतला आहे आणि दोन गाऊन घेतले. त्यानंतर ना मॅटर्निटी ब्रा. आता मॅटर्निटी ब्रा खूप काही असं भेटतात पहा, शॉपमध्ये पण भेटतील तुम्हाला, त्यानंतर ना ऑनलाईन पण भेटतील. सो मी शॉपमध्ये जाऊन घेतल्यात. सो तुम्हाला ज्या आवडतील तुम्ही त्या घेऊ शकता दोन तीन. त्यानंतर ना पॅडचे दोन पॅकेट. डिलेवरी झाल्यानंतर ना भरपूर सारे ब्लिडिंग होतं, पण मी दोनच पॅकेट घेतलेत, कारण की तसं पण हॉस्पिटल ह्या गोष्टी प्रोव्हाइड करतात पॅड वगैरे, कारण की मी फर्स्ट टाईमसुद्धा काही घेऊन गेले नव्हते, मी पॅड वगैरे सुद्धा घेऊन गेले नव्हते, म्हणजे मी किती वेडी असेल. पण हॉस्पिटल करतात ह्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड. नाही जरी केल्या तरी पण हॉस्पिटलच्या मेडिकलमध्ये भेटतात, कारण की ते कसं डिलिव्हरीचंच हॉस्पिटल असतं ना, त्यामुळे ह्या बेबीच्या आणि मदरच्या सगळ्या काही गोष्टी त्या मेडिकलमध्ये भेटतात, मग तिथून पण घेऊ शकता तुम्ही. सॉक्सचा मी एकच जोड घेतला आहे, कारण की मी कधी थंडीत पण सॉक्स घालत नाही. मला अजिबात सॉक्सने असं मला असं टोचल्यासारखं होतं, त्यामुळे मी कधी सॉक्स घालत नाही. बट घेतलेत मी आता. आपला जो अंगठा सेपरेट असतो ना सॉक्सचा, सो तो घ्यायचा, कारण की कसं सॉक्स घालून आपल्याला चप्पल वगैरे वॉशरूमला जाताना आपण पडू नये ह्यासाठी मग चप्पल घालता येईल असे सॉक्स घ्या तुम्ही. म्हणजे मी एकच जोड घेतला आहे सॉक्सचा. त्यानंतर ना थोडासा कापूस घेतला आहे, म्हणजे कॉटन, जे की आपण कानांमध्ये घालू शकतो. स्टोल पण घेतला आहे. स्टोल ह्या त्या गोष्टी आता स्टोल कानटोपीची काही गरज नाही आहे, थंडी नाही आहे, एकदम भयंकर उन्हाळा आहे, त्यामुळं मी कानटोपी काही घेतली नाही, स्टोल घेतला आहे. तसंही माझ्याकडं कायम <laughs> स्टोल असतोच, त्यामुळं तो एक राहणार. आणि कापूस घेतला आहे कानामध्ये. थोडासा मेकअपचा सेट घेतला आहे. <laughs> आता तुम्ही हसताल, म्हणताल की मेकअपच्या सेटची काही गरज, म्हणजे आपण त्या सिच्युएशनमध्ये नसतोच की मेकअप करू आणि बाळाला बघायचं की मेकअप करायचा, बट मेकअप म्हणजे असं काही नाही. मी फक्त घेतलं आहे टिकली, टिकलीचं पॉकेट घेतलं आहे, जेणेकरून तिथं जरी आपल्याच्याने नाही झालं तर घरी येताना आपण थोडंसं व्यवस्थित येणार. त्यामुळं टिकली, रबर आणि कंगवा. तुम्ही लिप बाम वगैरे पण घेऊ शकता. आता तुम्हाला जर जास्त टापटीप राहायला आवडत असेल तर बाकीच्याही गोष्टी तुम्ही घेऊ शकता, बट त्या सिच्युएशनमध्ये आपण नसतो, त्यामुळे मी अशा काहीच गोष्टी घेतलेल्या नाही आहेत. कंगवा घेतला आहे कारण केस वगैरे विंचरण्यासाठी, रबर बँड घेतलं आणि टिकलीचं पॉकेट घेतलं, जे की आपल्याला टिकली आपण लावतो. त्यानंतर ना ब्रश, टूथपेस्ट आणि साबण, आंघोळीचे साबण, जे की तिथं आपल्याला आंघोळीसाठी लागेल. कोलगेट ब्रश वगैरे पण ते ते आठवणीने ठेवा, ते पण लागेल. त्यासोबतच तुम्ही तुम्हाला जर face wash, hand wash, sanitiser असं काही घ्यायचं असेल तेही तुम्ही घेऊ शकता. मी ते काहीच घेतलेलं नाही आहे. त्यानंतर ना शॉल आणि ब्लँकेट, एकदम असं एकदम म्हणजे एकदम पातळ ब्लँकेट जे आहे सो ते मी घेतले, कारण की काय होतं उन्हाळ्यामध्ये ना एक तर अंगावर घेऊच वाटत नाही, पण तरीसुद्धा ना थोडंसं अंगावरती असलेलं बरं. आता हॉस्पिटलचं पण असतं, पण आपलं घरचं एक असलेलं बरं, त्यामुळं मग ब्लँकेट एक घेतले, एकदम म्हणजे पातळ ब्लँकेट ज्याने आपल्याला जास्त गरम होणार नाही असं. आणि स्वेटर आणि गरम कपडे मी काहीच घेतले नाही, फक्त स्टोल घेतलाय आणि जर्किंग स्वेटर मी हे काहीच घेतलेलं नाही आहे, उपयोग होतच नाही त्याचा, उगाच घेऊन जायचं आणि तसंच रिटर्न घेऊन यायचं, त्यामुळे ते मी काही घेतलंच नाही. अजिबातच थंडी वाजत नाही, एवढं भयंकर गरम होतंय की कूलर लावल्याशिवाय झोपच येत नाही. <laughs> ते माझ्या शौर्याला पण ना, तो पण असा उन्हाळ्यामध्ये झालाय ना, तर तो झाल्यापासूनच म्हणजे तो जेव्हा झाला ना, माझी डिलिव्हरी झाली तेव्हाच फॅन लावून आम्ही बसलेलो होतो हॉस्पिटलमध्ये. म्हणजे अजिबात राहू शकत नाही. एखाद्या दिवशी जर लाईट नसेल ना तर त्याला आणि मला सुद्धा झोप येत नाही. म्हणजे तो एकदम त्याला फॅनची एवढी सवय झाली आहे, त्यामुळं गरम कपडे मी काहीच घेतलेले नाही. त्यानंतर ना एक छोटा डब्बा घेतला आहे, म्हणजे पहा ज्वेलरी ठेवण्यासाठी. आता पहा अंगठी ह्या त्या गोष्टी तर काही नसतातच, कारण की आपल्या शरीराला सूज वगैरे आलेली असते. पा माझ्या हाताचे बोटंसुद्धा एकदम असे सुजलेत ना, जसं काही माझा हात आहे असं वाटतच नाही, एवढी सूज आली आहे. ह्या सगळ्या आता गोष्टी नसतात, अंगठी वगैरे. जोडवे पण मी काढून ठेवले, पायाला भयंकर सूज आलेली आहे. पण कसं आहे, मंगळसूत्र आणि इयरिंगसाठी एक छोटासा डब्बा घेतला आहे मी. माझ्याकडे भरपूर सारे डब्बे पडलेले आहेत, जे की मला प्रमोशनसाठी ज्या ज्वेलरी येतात ना, प्रत्येक ज्वेलरीसाठी नवीन बॉक्स त्या मस्त असे पॅकिंग करून पाठवतात. मग बॉक्सचा ढीग लागला आहे माझ्याकडं, जो की मी तुमच्यासोबत ज्वेलरीचं कलेक्शन शेअर केलं होतं तेव्हा तुम्ही पाहिले असतील किती बॉक्स होते. त्यामुळे त्यातला एक छोटासा बॉक्स घेतला आहे, जेणेकरून मंगळसूत्र आणि इयरिंग्स त्याच्यामध्ये ठेवून मग ते एक डब्बा आपण बॅगेमध्ये व्यवस्थित ठेवू शकतो. कारण बॅगेमध्ये सेपरेट ते कुठं पडणार, कुठं सगळ्या घाई गडबडीमध्ये ते कोण कुठं काय ठेवणार, त्यामुळे मी एक छोटीशी ती एक डब्बी घेतली आहे. सो असं आहे माझं हॉस्पिटलची बॅग. सो आता मी हे तुम्हाला मी फक्त सांगितलं, आता सगळ्या काही गोष्टी घेतल्यात मी व्यवस्थित बॅगेमध्ये भरते. सो याच्यातल्या कुठल्या गोष्टी राहिल्या असतील माझ्याकडून तर ते तुम्ही मला कॉमेंट करा, म्हणजे जेणेकरून मी त्या पण गोष्टी याच्यामध्ये ठेवेन. पण एवढ्या काही गोष्टी आहेत ज्या की मला एकदम बरोबर वाटतात, मी त्या घेतल्यात. याच्यापेक्षा अजून काही गोष्टी लागतील असं मला नाही वाटत. आणि जरीही लागल्या तरी पण म्हणजे समजा त्या नवीन जर घ्यायच्या असेल तर मग डिलिव्हरी झाल्यावरती तिथल्या तिथं हे घेऊन येतील असं. सो एवढ्या गोष्टी घेतल्यात. आणि तुम्हाला माझं आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला ते मला कॉमेंट करा. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यांच्या कमेंट्स आहेत की डिलिव्हरी नेमकं तुझी कधी आहे, तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं आहे एवढ्या तीन ते चार दिवसामध्ये डिलिव्हरी होईल असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. म्हणजे तुला घरीच लेबर पेन स्टार्ट होईल. बट पाहूयात आता कधी होते काय, कारण की जरीही डॉक्टर म्हटले तरीही कधी दुखतंय कधी काय सांगू शकत नाही. आज आहे आज कोणवार आहे, बुधवार, सॉरी आज मंगळवार, उद्या बुधवार आहे, आज मंगळवार. हा व्हिडिओ बुधवारी पोस्ट होईल आणि शनिवारी बोलवलेला आहे हॉस्पिटलमध्ये. शनिवारी शनिवारपर्यंतचे मेडिसिन दिलेले आहेत. ते म्हटले होते की शनिवारपर्यंतच दुखल तुमचं, पण <laughs> पाहूयात आता काय होते काय नाही, हे मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेनच. आणि हो, मला अजून अशाही कमेंट येतात की तुझी डिलिव्हरी झालेली कसं कळेल, तर व्हिडिओ वगैरे शूट काय तेव्हा होणार नाहीत.
त्या सिच्युएशनमध्ये नसतो. आपल्या जर एकदम घरातल्या माणसाचं जर दुखायला लागलं ना तर आपण तेवढा कॅमेरा घेऊन शूट करणं तेवढं अजिबात पॉसिबल होत नाही. आणि माझे हे जे आहेत ना <laughs> म्हणजे माझे मिस्टर, ते काही व्हिडिओ वगैरे शूट करणार नाहीत. सो त्यामुळे मी एक कम्युनिटी पोस्टमध्ये टाकेल किंवा पाहूयात काय होते काय नाही, कसा व्हिडिओ शूट होते. ती जी सिच्युएशन असेल ना, म्हणजे मी जर व्हिडिओ काढू शकले तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, नाहीतर मग काही गोष्टी घरी आल्यावरती पण तुमच्यासोबत शेअर होतील. सो चला ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, छान छान कमेंट्स करा. आतापर्यंत जसे छान छान आशीर्वाद देत आला तसे इथून पुढेही द्या. तर चला आता ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते.